मालेगाव तालुक्यातील डोंगराळे इथे 3.5 वर्षीय चिमुरडीवर अत्याचार करून तिचा निर्घृण खून करण्यात आला आणि याच्या निषेधार्थ आज ब्राह्मणगाव इथे सर्व व्यापारी व ग्रामस्थांच्या वतीने कडकडीत असा बंद पाळण्यात आलेला आहे.
आणि अशा नराधमांना फाशी ही सगळ्यात महत्त्वाची शिक्षा आहे, ती दिलीच गेली पाहिजे. आमच्या ब्राह्मणगावच्या वतीने आम्ही त्या नराधमाचा, त्या सगळ्या घटनेचा निषेध करतो.
आणि अशी ही घटना अतिशय दुर्दैवी घटना. अशा समाजात अशा अनेक घटना होत आहेत, पण त्या धर्तीवर गव्हर्नमेंट म्हणा, सरकार म्हणा, फास्ट ट्रॅकमध्ये जे चालून आणि जाहीर फाशी या नराधमांना दिली पाहिजे असं मला वाटतं. काल संध्याकाळी आपण ब्राह्मणगावच्या सर्व व्यापारीच्या वतीने स्कॅन्डल मोर्चा काढला. परत आज सगळं सर्वानुमतेने व्यापारी आणि सर्व ग्रामस्थाच्या वतीने पूर्ण गाव बंद ठेवलं आणि आम्ही सर्व व्यापारी युनियनतर्फे या सगळ्या घटनेचा जाहीर निषेध करतो. सर्व ग्रामस्थ आणि व्यापारी याच्यात निषेधसाठी आहेत.
मुलींना आजकाल सांभाळलं पाहिजे, कारण की मुलींना कुठेही मान मिळत नाही, त्यांना काहीच समजत नाही. आजकाल पोरींना शिक्षणाला सुद्धा कुठेही काही कमी पडायला नको.
एवढी लहान मुलगी होती, खूप वाईट प्रकार झाला आहे तिच्यासोबत. काल तिच्यासोबत झाला, उद्या आमच्यासोबत होईल. हे ज्याने केलं आहे त्याला शिक्षा झालीच पाहिजे, त्याला फाशी दिलीच पाहिजे आणि तिला न्याय मिळालाच पाहिजे.
अत्यंत दुर्दैवी आणि चुकीची घटना झाली, याचा आमचं सगळं गाव निषेध करतं आणि आज आम्ही कडकडीत बंद पाळलेला आहे. अशा गुन्हेगाराला कडक शिक्षा झाली पाहिजे.
ही जी घटना घडली ती भयानक घडलेली आहे. असं घडू नये असं शासनानं काहीतरी वरून नियम चांगले कडक काढले पाहिजे. अशा लोकांना डायरेक्ट एक्झिक्यूट केलं पाहिजे, एक फाशी दिली पाहिजे, एवढंच म्हणणं आहे.
नक्कीच की त्या नराधमाला फास्ट ट्रॅक कोर्टच्या अंतर्गत सर्वांसमोर जी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या काळात चौरंगी शिक्षा दिली जायची ती शिक्षा दिली पाहिजे, त्याचा कडेलोट केला पाहिजे, त्याचे हात छाटले पाहिजे, अशा प्रतिक्रिया इथे येत आहेत.
ही घटना घडली ती मानवतेला काळीमा फासणारी ही घटना आहे. ज्या नराधमाने ही कृती केली त्याला सर्वांसमक्ष फाशी दिली पाहिजे आणि यातून पुढे अशा घटना घडू नये म्हणून सरकारने पण काळजी घ्यायला पाहिजे.